Dharashiv news 7, स्पष्ट, निपक्ष व निर्भीड. बोरगाव राजे ग्रामस्थांच्या वतीने सहकार रत्न अरविंद दादा गोरे यांचा भव्य सत्कार. 85व्या जन्मदिनाच्या निमित्ताने दिल्या शुभेच्छा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सहकारी साखर कारखाना केशेगावचे संस्थापक अध्यक्ष सहकाररत्न अरविंद गोरे यांच्या वाढदिवसानिमित्त बुधवारी धाराशिव येथे शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन बोरगाव राजे ग्रामस्थांच्या वतीने यथोचित सत्कार करण्यात आला. या प्रसंगी आंबेडकर सहकारी साखर कारखान्याचे संचालक, जिल्हा विधिज्ञ मंडळाचे माजी अध्यक्ष निलेश बारखडे, बोरगाव राजे गावचे सरपंच नाना ढवळे, उपसरपंच चैतन्य शिंदे, माजी उपसरपंच इंद्रजित नांदे, तात्या नांदे, दैनिक पुढारीचे पत्रकार प्रशांत गुंडाळे, समाधान नांदे व संदीप नांदे, काका सावंत, रमेश नांदे, नागेश बारखडे पाटील, श्री हरभरे, रंगनाथराव खोचरे इत्यादी मान्यवर मंडळी उपस्थित होती. तसेच आज दिवसभर प्रत्यक्ष भेटून वेगवेगळ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून अरविंद दादांच्या हितचिंतकांनी त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला. वयाची 84 वर्ष पूर्ण करून 85व्या वर्षात पदार्पण करत असताना तरुणाला लाजवेल असा उत्साह आणि दादांची कार्यक्षमता पाहून अनेक जण दादा त्यांचे कौतुक करत होते. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी दादांना उदंड व निरोगी आयुष्य प्रदान करो, हीच सर्वांच्या वतीने मनोकामना व्यक्त करण्यात आली. धन्यवाद.